शेतकऱ्यांकडूनच ताब्यात रोख रकमेचा वीस किलो तांदूळ शेतकऱ्यांकडून लाच म्हणून मागितले चंद्रपूर लाच लुचपत वी प्रतिबंधक विभागानं केली कारवाई मात्र यामधील एका कारवाईची चर्चा चंद्रपूर जिल्ह्यात रंगलेली आहे महावितरणाचे राजुरा उपविभागातील वरिष्ठ तंत्रज्ञ शालेंद्र चांदेकर यांनी शेतकऱ्यांना तब्बल वीस किलो तांदूळ लाचेच्या स्वरूपात मागितला सोळा फेब्रुवारीला चंद्रपूरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चांदेकर यांना लाचेची रक्कम आणि तांदूळ स्वीकारताना रंगेहात अटक केली याबाबत लाचलुचपत विभाग चंद्रपूरच्या पोलीस अधीक्षक मंजुषा भोसले यांनी माहिती दिलेली आहे शालेंद्र चांदेकर हा जाणून बुजून शेतकऱ्यांच्या शेतातील वीज बंद करायचा त्यामुळे कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित व्हायचा जर वीज पुरवठा सुरळीत चालू ठेवायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी पंधराशे सोबत वीस किलो तांदूळ प्रत्येक शेतकऱ्यांना द्यावे अशी मागणी चांदेकर यांनी केली होती विशेष बाब म्हणजे लाचेच्या स्वरूपात तांदूळ मागितल्याची ही पहिलीच घटना जिल्ह्यात घडलेली आहे अशी माहिती भोसले यांनी यावेळी दिलेली आहे कालचा जो ट्रॅप पडलेला आहे त्यातला आरोपी लोकसेवक जो आहे तो विरुर उपविभाग राजुरा एम बी अंतर्गत वरिष्ठ तंत्रज्ञान म्हणून तंत्रज्ञ म्हणून काम करतो तेथे जे नवेगाव आहे आहे राजुरा तालुक्यातल्या तेथील काही शेतकऱ्यांचा जे विद्युत पंप कनेक्शन आहे तर त्याची लाईट वारंवार तोडून ते, ते, वार ते परत पूर्वजोडणी करून देण्याकरिता तो पैशाची मागणी करत करत होता लोक लोकसेवक किंवा जर पैसे नसतील तर ता त्यांनी असं त्यांच्याकडे पहिल्यांदा दहा हजार रुपये मागितले होते आणि नंतर मग त्यांनी तडजोडी आणि पाच हजार रुपये स्वीकारलेले आहेत आणि जर पैसे नसतील तर प्रत्येकी वीस किलो तांदूळ अशी त्यांनी डिमांड केलेली होती त्याच्यामध्ये त्याच्यावरती काल आपण पाच हजार रुपयेचा पाच हजार रुपये स्वीकारताना त्याचा सापळा करण्यात आलेला आहे जानेवारी पासून आतापर्यंतचा म्हणजे आता हा फेब्रुवारी आहे आतापर्यंतच्या दोन ट्रॅप मध्ये ही पहिलीच घटना आहे मागच्या वर्षी पण असा काही प्रकार अजून आढळला नव्हता म्हणजे आतापर्यंत तरी मी चार्ज घेतल्यापासून अजून तरी काही पैशा व्यतिरिक्त इतर मोबदला असा काही मागण्यात आलेला ना नाहीये ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी चंद्रपूर